Sanej Ayurvedic food supplement and medicine. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली आहे- संजय राऊत. गिरीश महाजन काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे काही प्रश्न विचारले त्यांची उत्तरं ते देऊ शकले नाहीत. मंत्री असले तरी जनतेच्या रोषाला किंवा जनतेशी सामना करू शकले नाहीत. जेवढा सामना करता येत नाही तेव्हा विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत अशा प्रकारचे आरोप करायचे त्याला काहीच अर्थ नाही. तुम्ही मंत्री, सरकार आहात. तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढलेत, लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली. ते आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झालं, राजकारण गढूळ झालं, विषारी झालं. याला जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत.
गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही. मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतापाचा सामना ते करू शकले नाहीत. आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत अशा प्रकारचे आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील, लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा.
तुमच्याकडे काहीच राहिलं नाही, फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, राजीनाम्याची मागणी करायची असं आहे ते म्हटलं.
कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली. बोला, देवेंद्र फडणवीस आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला, महाराष्ट्राची वाट लागली, महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं, विषारी झालं. या सगळ्याचे जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.